शहरातील सावेडी उपनगरात चोऱ्या घरफोड्यांचे सत्र सुरूच असून या अगोदर झालेल्या घरफोड्यांचा तपास लागलेला नसताना आणखी दोन बंद घरे चोरट्यांनी फोडून सोन्याचे दागिने आणि रोख रक्कम चोरून नेल्याच्या घटना समोर आल्या आहेत. या प्रकरणी सोमवारी दहा जूनला तोफखाना पोलीस ठाण्यात दोन वेगवेगळे गुन्हे दाखल करण्यात आले. एवढ्या मोठ्या प्रमाणात चोऱ्या घरफोड्या होत असल्याने आणि त्यांचा तपास लागत नसल्याने तोफखाना पोलिसांपेक्षा चोरट्यांचेच नेटवर्क स्ट्रॉंग झाले असल्याचे यावरून स्पष्ट होत आहे. घरफोडीचा सोमवारी दुपारी दाखल झालेला पहिला गुन्हा सिद्धार्थनगर परिसरातील म्युनिसिपल कॉलनीत रविवारी नऊ जूनला सायंकाळी साडेसात ते आठ दहा या कालावधीत घडला. या संदर्भात आकाश प्रकाश सीतापुरे यांनी फिर्याद दिली. अज्ञात चोरट्यांनी त्यांच्या घराच्या दरवाजाचे कुलूप तोडून घरात प्रवेश करत उचकापचक केली आणि घरातील छप्पन्न हजार पाचशे रुपयांची रोकड आणि एक ओप्पो कंपनीचा मोबाईल चोरून नेला. याबाबत सीतापुरे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून पोलिसांनी अज्ञात चोरट्याविरुद्ध भारतीय दंडविधान कलम चारशे चौपन्न तीनशे ऐंशी प्रमाणे गुन्हा दाखल केला. चोरीची दुसरी घटना सिव्हिल हडको परिसरातील तुळजाभवानी मंदिराशेजारी गणेश चौक येथे सुनीता हरी नागरगोजे यांच्या घरात घडली. अज्ञात चोरट्यांनी तीन जून ते सात जून रोजी रात्री दहाच्या दरम्यान फिर्यादी यांच्या घरातील लोखंडी कपाटातील एका डब्यात ठेवलेले त्यांचे आणि त्यांच्या मुलीचे साठ हजार रुपये किमतीचे सोन्याचे दागिने चोरून नेले. चोरीची घटना निदर्शनास आल्यावर नागरगोजे यांनी सोमवारी दहा जूनला सायंकाळी तोफखाना पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. या फिर्यादीवरून पोलिसांनी अज्ञात चोरट्याविरुद्ध भारतीय दंडविधान कलम तीनशे एकोणऐंशी प्रमाणे गुन्हा दाखल केला.
eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.